नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 13 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रत्यक्ष बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जात आहे गज्जर तूर, जास्तीत दर 7380 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी जात आहे गज्जर तूर, जास्तीत दर 7500 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जात आहे काळी तूर, जास्तीत दर आहे 10,500 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर 7060 रुपये क्विंटल. लातूर या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर 7411 रुपये क्विंटल. लातूर मुरुड या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर 7300 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी बघा जात आहे लाल तूर, जास्तीत दर 7785 रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर 7350 रुपये क्विंटल.